अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांना टप्पा अनुदान वितरणास विलंब, शिक्षण संचालकांचे कडक निर्देश, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. परिपत्रकसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे आधार अपडेटसाठी महत्त्वाचा निर्णय. सात ते पंधरा वयोगटातील मुलांना बायोमेट्रिक अपडेटसाठी शुल्कमाफी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासन निर्णय दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये टप्पा अनुदान तसेच नव्याने वीस टक्के अनुदानास पात्र ठरलेल्या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा आणि तुकड्यांच्या अनुदान वितरणाची कार्यवाही अद्याप अपूर्ण असल्याबाबत शिक्षण संचालनालयाने संबंधित अधिकाऱ्यांना कठोर शब्दात इशारा दिला आहे. शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक डॉक्टर महेश पालकर यांनी तीन ऑक्टोबर रोजी जारी केलेल्या तात्काळ स्मरणपत्रात नमूद केले आहे की विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी माध्यमिक तसेच बृहन्मुंबईचे शिक्षण निरीक्षक यांना वारंवार सूचना देऊनही अनुदान वितरणाचा अहवाल सादर करण्यात आलेला नाही. यामुळे शासन पातळीवर तसेच लोकप्रतिनिधीमार्फत वारंवार विचारणा होत असून संबंधित अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक विलंब केल्याचे निदर्शनास येत आहे, असेही स्मर स्मरणपत्रात नमूद केले आहे. संचालनालयाने यापूर्वीच संबंधित अधिकाऱ्यांना दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अनुदान वितरण स्थिती अहवाल सादर करण्यास सांगितले होते. मात्र अद्याप अनेक विभागाकडून ती कार्यवाही न झाल्याने आता अंतिम मुदत निश्चित करण्यात आली आहे. या सर्व विभागीय शिक्षण संचालक व शिक्षणाधिकारी यांनी पात्र शाळा व तुकड्यांची ज्या शाळांना प्रत्यक्ष अनुदान वितरण आदेश देण्यात आले नाही आहेत तसेच ज्या शाळांना आदेश देण्यात आलेले नाहीत अशा दोन्ही प्रकारच्या तपशिलावर अहवाल कारणमीमांसेसह दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्ष संचालनालयात सादर करावा असे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भात शिक्षण संचालकांनी स्पष्ट केले आहे की शासन निर्णयातील अटी व शर्तीचे काटेकोर पालन करूनच टप्पा अनुदान वितरणाची प्रक्रिया पूर्ण करावी. प्रकरणात होणारा आवश्यक विलंब अत्यंत गंभीर मानला जाईल असेही त्यांनी सूचित केले आहे. मुख्यमंत्री शासनाचा निर्णय पं पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. विषय टप्पा अनुदान व नव्याने वीस टक्के अनुदान पात्र शाळा अहवाल सादरीकरणाची अंतिम तारीख आठ आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आदेश जारी करणारे अधिकारी डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक. ही कारवाई पूर्ण न करणाऱ्या अधिकाऱ्यावर प्रशासनाकडून कारवाई कारवाईची शक्यता नाकारता येत नाही असे संकेत सूत्रांनी दिले आहेत. पत्र पाहूया. तीन अक्टूबर दो हज़ार पच्चीस का एक शिक्षण संचालक का सबको निर्देश दिए हुए हैं कि पच्चीस आठ दो हज़ार पच्चीस अनुदान पात्र जो भी ठहरे हुए जो भी स्कूल है उनके लिए जल्दी से बीस टक्के पगार मिलने के लिए जल्दी से जल्दी लेटर काटने का और उसका अहवाल भी अब जल्दी से जल्दी आठ दस दो हज़ार पच्चीस तक देना है.
जल्दी से जल्दी सभी ज़िलों में बीस टक्के अनुदान का लेटर निकालना है और उसका अहवाल आठ दस दो हज़ार पच्चीस तक सादर करना है. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे आधार अपडेटसाठी महत्त्वाचा निर्णय. सात ते पंधरा वयोगटातील मुलांना बायोमेट्रिक अपडेटसाठी शुल्कमाफी परिपत्रकसुद्धा आपण पाहणार आहोत. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस भा भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण you I D A I तर्फे मुलांच्या आधार अपडेट संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आता सात ते पंधरा वयोगटातील मुलांना मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट एक एम बी you one करताना कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. ही शुल्कमाफी योजना एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून एक एक वर्षासाठी लागू राहणार आहे. यू आय डी आयच्या मुला मुख्यालयातून जारी करण्यात आलेल्या कार्यालयीन अधिसूचनेनुसार आधार क्रमांकधारकाने पाच वर्षे आणि पंधरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर बायोमेट्रिक माहिती, फोटो, फिंगरप्रिंट आणि आयरिस स्कॅन अद्ययावत करणे आवश्यक असते. पाच ते सात आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी ही प्रक्रिया पूर्वीपासून मोफत आहे, परंतु आता सात ते पंधरा वयोगटातील मुलांसाठी देखील एक वर्षासाठी शुल्कमाफी लागू करण्यात आली आहे. यामुळे देशभरात प्रलंबित असलेल्या बायोमेट्रिक अपडेटची प्रकरणे कमी करण्यास मदत होणार आहे. You I D I ह्या मोहिमेला मिशन मोडमध्ये राबवण्याचा निर्णय घेतला आहे. ही सूचना U I U I D आयचे उपसंचालक श्री हिमांशू यांनी जारी केली असून सर्व प्रादेशिक कार्यालय, तंत्रज्ञान केंद्र, माध्यम विभाग व ग्राहक संबंध व्यवस्थापन विभागांना याबाबत आवश्यक कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. महत्त्वाचे मुद्दे: सात ते पंधरा वयोगटातील मुलांच्या आधार बायोमेट्रिक अपडेटसाठी शुल्क नाही. योजना लागू एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून एक वर्षासाठी. यू I D A आयतर्फे देशव्यापी मोहिमेअंतर्गत अंमलबजावणी. पालकांना मुलांचे बायोमेट्रिक अपडेट लवकरात लवकर करण्याचे आवाहन. ही योजना राबविल्याने लाखो विद्यार्थ्यांना आणि पालकांना मोठा फायदा होणार आहे. उनतीस सितंबर दो हज़ार पच्चीस का ये परिपत्रक है. ये परिपत्रक में सात से पंद्रह एज के लड़कों को आधार अपडेट फ्री में होने वाला है. ये मुदत एक साल तक है. डेप्यूटी डायरेक्टर का ये लेटर है. ये लेटर चैनल के डिस्क्रिप्शन बॉक्स में आपको मिलने वाला है. अभी भी आप नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो.